नमस्कार, तर आपण सध्या आलेलो आहे देऊरवाडा. आपल्याला गेल्या काही एक दोन दिवसा अगोदर देऊरवाडा येथील ऐतिहासिक एक मंदिर मिळालेलं आहे अशी माहिती मिळाली. तर आपण सध्या आलेलो आहे देऊरवाडा. तुम्ही बघू शकता की त्या ऐतिहासिक मंदिराचं खोदकाम स्थानिक लोकांच्या हस्ते होत आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बांधकाम तुम्ही बघू शकता की बरंच मोठं बांधकाम आहे. तर आपण ते बांधकाम बघूया. या पद्धतीने बघू शकता की हे पश्चिममुखी मंदिर आहे आणि देऊरवाडा येथील संगम इथे बनलेला आहे. तुम्ही बघू शकता की येथील जे स्थानिक मुलं आहेत गावातील, हे सध्या मंदिराचं खोदकाम करत आहे. आणि या मंदिरात सध्या शिवजीची पिंड आणि इथे एक तुम्ही बघू शकता की शिवजीची पिंड आहे. तर या मंदिरामध्ये शिवशंकराची पिंड मिळालेली आहे. तर आपण थोडक्यात या शिवलिंगाचा जो इतिहास आहे स्थानिक लोकांच्याद्वारे आपण जाणण्याचा प्रयत्न करूया.
हे अपेक्षित करून पाणी बनावं
पाणी घे रे जरा. वर्गणीसाठी तसे फोन येऊन राहिले बाबा.
आले फोन.
हा, काही विचारू नका. 5-5, 10-10 हजार द्यायला तयार आहे कोणी.
तर आज आपण आलेलो आहे देऊरवाडा येथे जे मंदिर मिळालेलं आहे पुरातन, तर ते भेट देण्याकरिता आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की हे मंदिर पुरा देऊरवाडा येथील आणि विशेष म्हणजे या देऊरवाडाचं मंदिर तुम्ही बघू शकता की याचं बांधकामही बहुतेक पूर्ण दगडामध्ये झालेलं आहे. याचा स्लॅब वगैरे दगडामध्ये आहे आणि विशेष म्हणजे भिंती या विटामध्ये आहे. तर माझ्या अंदाजाने हे जे मंदिर आहे हे इथून 250 ते 200 वर्ष या दरम्यानमधलं होऊ शकते. तुम्ही बघू शकता की पिंड आहे, पांढऱ्या दगडामधली पिंड आणि त्याबरोबरच तुम्ही बघू शकता की इथं आणखी एक मूर्ती मिळालेली आहे, ते सुद्धा आपल्याला सेम दगडामध्ये पाहायला मिळते. तर या प्रकारे हे मंदिर आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही महादेवाच्या पिंडीवरचं तुम्ही लिंग बघू शकता. हे तुम्हाला त्र्यंबकेश्वर इथे बघितलं जाते. आणि याचा जर तुम्ही एक भौगोलिक विचार केला या क्षेत्रातला, तर इथं बऱ्याच अशा ऐतिहासिक पिंडी आहेत आणि इथं ऐतिहासिक याला वारसासुद्धा लाभलेला आहे.
मला असं माहीत झालं की या ठिकाणी एकूण 18 प्रकारचे तीर्थक्षेत्राचं वर्णन या ठिकाणी असणार एका पुस्तकात पाहायला भेटलं म्हणते भाऊ.
बरोबर आहे. येथील एक स्थानिक लोकांनी मला सांगितलं की देवकीनंदन चित्रपट आहे, देवकीनंदन गोपाला, संत गाडगेबाबा यांच्यावर जीवनावर आधारित बनलेला तो चित्रपट आहे. तर त्यामध्ये या मंदिराचा उल्लेख मिळालेला आहे. तर आपण त्यामधून एक प्रयत्न करू की हा जो मंदिराचा जो इतिहास आहे किंवा हे जे मंदिर आहे याचा इतिहास काय जाणून घेण्याचा प्रयत्न करूया त्यामधून.
बरं, मला एक सांगा, हा जो आपण जे हे शिवलिंग पाहून राहिलो, सर्वसामान्य आपण संगमरवरी पाहतो, पाषाण पाहतो किंवा सचित्र खडक पाहतो, पण हा तिन्ही पदे वाटत नाही अशा प्रकारचे वाटते.
बरोबर, बरोबर,
तर यात नेमका हे जे लिंग बनवले गेले आहे याचा दगड आपल्या इकडचाच आहे का बहुतेक दुसऱ्या एकूण या ठिकाणी आणला गेला असेल बहुतेक?
प्रॉपरली आपण ते सांगू शकत नाही, कारण हा थोडासा दगड तुम्ही बघू शकता की पांढरा असून हा रेताळ पद्धतीमधला, तुम्ही बघू शकता की थोडं रेताळ पद्धतीचं नाही आणि सेम इथं आहे. तुम्ही जर अचलपूर गेले, अचलपूर, बारापूर किंवा याच्यामधले तुम्ही दरवाजे बघा, तिथे एक अचलपूरमध्ये नवाबो का कब्रिस्तान आहे, तेथील दरवाजा आहे ना, त्यातला जो दगड आहे तो थोडा त्या प्रकारामधला दगड तुम्हाला आढळून येतो. म्हणजे तुम्ही यामधून तर्क लावू शकता की जो इस्माईल खान होता, तर त्यावेळेस ह्या दगडांचा जो वापर अचलपूर तालुक्यामध्ये केलेला आहे आणि त्यामधून जी मूर्ती बनलेली आहे. कारण सर्वात महत्त्वाचा जर आपण इतिहास लक्षात घेतला तर निजामकालीन जो आपण बघितलेला आहे इस्माईल खानपासून, तर मराठ्यांचा आणि निजामांचा 60-40चा तह होता, तर त्यावेळेस बरेच मंदिराचे बांधकामसुद्धा झालेले आहे आपल्या क्षेत्रामध्ये. तर त्यापैकी एखाद्या मंदिराचं बांधकाम असू शकतं.
पण असं या जे लिंग पाहून असं वाटते की हे लिंग 200-300 वर्षापेक्षाही जुनं वाटते. कारण आपण जर 300 वर्षाच्या आधी लिंग पाहिलं ते प्रॉपर शेपमध्ये, या ठिकाणी अनप्रॉपर शेप आहे. पण याची जर आपण ठेवण पाहिली तर ठेवण हे नैसर्गिक वाटून राहील, म्हणजे नैसर्गिक पद्धतीनं याला फ्लो केला आहे जरा असं वाटून राहिलं कुठंतरी.
आता सर्वात महत्त्वाचं असं आहे की आपण जर हे पिंड सोडले तर सर्वात महत्त्वाचं आहे की हे जे बांधकाम झालेलं आहे मंदिराचं, हे संपूर्णपणे विटेमध्ये आहे. आणि विटीचा जो शोध लागलेला आहे निजाम काळामध्ये 1730 नंतर विटीचा प्रॉपर उपयोग केलेला आहे. कारण अचलपूरचा जर तुम्ही बाळापूरचा किल्ला बघितलेला आहे, इस्माईल खानचा बांधकाममध्ये झालेला आहे त्याच्या काळामध्ये, तर सगळं भरपूर बांधकाम ते विटीचं आहे. तर हे जर तुम्ही मंदिर बघितलं, हे विटीमध्ये असल्यामुळं हे जे काही मंदिराचं बांधकाम आहे किंवा पिंड आहे 1730 नंतरचा आहे, आपण असं गृहीत धरूया. हे पिंड असू शकते की हे जुने असू शकेल थोडंसं, तर आपण त्यावर ते एक आणखी जे आपले वरिष्ठ जे इतिहासकार आहेत त्यांच्यावर चर्चा करून आपण त्याबद्दल शहानिशा करूया.
तर माझ्यासोबत या ठिकाणचे देशमुख काका. राजू, मंदिर पाहिलं राजू, इथं मंदिर तर लय जुनं दिसून आलं यार. नेमकं तुमच्या गावात ना असं ऐकलं की 17-18 तीर्थस्थळ आहेत आणि त्यात याचा उल्लेख आहे, म्हणजे काय गोष्ट आहे, खरी आहे काय?
हे पुरातन आहे. हे म्हणजे बरेच वर्षापासूनच आहे. पण आता नदीचे पात्र नेहमीच अतिपावसामुळं बदलत राहते. त्याच्यामुळे पहिल्यांदा इकडून पात्र होतं आणि नंतर मग कालांतराने 1914ला महापूर आला आणि मग पात्र तिकडून बदलल्यामुळं गाळ इकडून पडला आणि हे जमीनदोस्त झाले जमीन हे. आणि त्याच्यामुळं आता शोध सुरू आहे. नवीन जे आता यंग दोन्ही गावाचे, काजळी आणि देऊरवाड्याचे जे नवीन युवक आहेत ते शोधाच्या मार्गात लागले. आता बरेचसे आजोबा पंजोबा निघून गेले आणि राहिलेले जे आजोबा पंजोबा होते ते आपल्या कोरोनामध्ये सुट्टी घेऊन घेतली.
ते सुट्टी घेतली.
त्याच्यामुळं नवीन यंग जे पोरं आहेत त्यांना असं वाटते की आपल्या काजळी देऊरवाड्याचे आणि अमरावती जिल्ह्याचं नाव झालं पाहिजे. त्या उद्देशानं सगळे एकोप्यानं सगळे कामाला लागले. जसजसा शोध लागत तस तसं आपण जीर्णोद्धार करू प्रत्येक याचा. त्यातून त्यातून काहीतरी तीर्थक्षेत्र झालं पाहिजे. अ दर्जाचं तीर्थक्षेत्र आपलं काजळी देऊळवाडा झालं पाहिजे. हेच युवकाचं एक प्राधान्य आहे. त्यात सगळ्यांचं सहकार्य आहे.
तर काकांना हे सांगत, तुम्ही जर या हातावर तिकडच्या बाजूने पाहत असाल तर त्या ठिकाणी परमप्रभू नरसिंह महाराजचं मंदिर आहे. कळस तुम्हाला त्या ठिकाणी दिसून आला. ते एक मंदिर त्या ठिकाणी आहे. म्हणजे त्या कळसाच्या पाठीमागच्याच एरियात त्या ठिकाणी हे तुम्हाला असं प्रॉपर पाहायला भेटला. कळस दिसला तुम्हाला. याशिवाय इकडे जर तुम्ही इकडे उंचीवर जर पाहत असाल, इकडच्या बाजूने काही मंदिर आहेत. म्हणजे या ठिकाणी या गावात 18 प्रकारचे तीर्थक्षेत्र आहेत, अशा प्रकारचा उल्लेख सापडला. पण सर्वात महत्वपूर्ण गोष्ट अशी की देव आहे भाऊ, जहाँ जहाँ खुदा है वहाँ भगवान ही मिलेगा, हे असं या ठिकाणी सापडलं. लय जणांची अशी अशी गोष्ट होती. तर या ठिकाणी भगवान महादेवाची भरली पीठ सापडली. पण तुम्ही जर इकडे उजव्या हातावर जर पाहत असाल तर या ठिकाणी हे पूर्ण नदी आहे. इले जुन्या काळात पयोष्णी नदी म्हणून, समोर गेलं की तिचा संगम होते मेघा नदीसोबत, शिरसगाव येणाऱ्या नदीवरून. आणि त्या ठिकाणून असा एक हे ऐतिहासिक पुरातन मंदिर सापडल्याच्या लोकांची वज्जर गर्दी आहे. आता हळूहळू या ठिकाणच्या कोण्या गोष्टीचा उद्धार केला जाते काय नाही हे तर पाहायला भेटेल. पण कसं आहे भाऊ, या ठिकाणी सापडलेले ऐतिहासिक मंदिर, आणखीन ऐतिहासिक नोंद या देऊळवाड्याच्या नावानं नक्की झाली आहे.